वेलांटी युक्त शब्दांची वाक्य वाचन. किशन व किरण किराणातून किशमिश आणतात. राखीला खीरा, खिचडी आणि खीर आवडते. गीताने गिरजाला गिरगावला गिरणीत गाठले. चिमाने चिमट्याने चिमूटभर चिवडा चिखलात टाकला. जितन व जिजाने जीवनला जीभ दाखवली. माझी झीप झिजून झिरो झाली. टीना टिपरे टिटवाळात टीचर आहे. ठिकठिकाणी ठिपके मारून ठीकठाक रांगोळी काढली. सँडीने गाडीवर डिश लावली. गढीजवळ मातीचा ढीग आहे. तीनातला तिसरा तीर तिरपा होता. तिथीनुसार महारथी माथी तिलक लावायचे. दिवाळीच्या दिवशी दीपक व दिवटी लावतात. धीरज धिप्पाड आणि धीट मुलगा आहे. निनाद आणि निशाला निळा निळकंठ आवडतो. पिताजींनी पिवळा पितांबर व पिवळसर पगडी बांधली. फिरोज फिरताना कशाची फिकीर करत नाही. बीना व बिमला बिहारी आहेत. भिजलेल्या भीमाला अभिची भीती वाटते. मीनाला मिरजची मिसळ आवडते. वाईला जाताना गायी पायी चालून थकल्या. रियाने रीताला रिकामा डबा दिला. लीना व लीलाने लिंबाचे लिंबलेट बनवले. विमल व विकासचे विमान विदेशात विसावले. शिवानी व शीतलला शीतपेय व शिरा आवडतो. सीमा व सीता सिहोरला सिंह बघायला गेले. हिवाळ्यात हिवळणी हिरव्या हिरवाईने नटते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.